Hack twenty four या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण बोलणार आहोत एका खास मिश्रणाबद्दल ज्याने आयुर्वेद जगभरात प्रसिद्ध आहे, ती म्हणजे त्रिफळा. तीन फळांचा जादुई कॉम्बिनेशन जे आपल्या आरोग्यासाठी अगदी सोने पे सुहागा आहे. तर आधी समजून घेऊया त्रिफळा म्हणजे नक्की काय. त्रि म्हणजे तीन आणि फळा म्हणजे फळं. हे तीन फळं कोणती? आवळा, बेहडा आणि हरितकी. या तीन फळांचा एकत्रित परिणाम म्हणजे आपलं शरीर आणि मन एकदम फिट. आता असं विचार करू नका की तीनच का, चार का नाही. मित्रांनो, आयुर्वेदात तीन गोष्टींचं नेहमी भारी कॉम्बिनेशन असतं, जसे की त्रिदोष, त्रिसंग आणि आता त्रिफळा. आता एक मजेशीर गोष्ट सांगते. त्रिफळा हजारो वर्षांपासून आयुर्वेदात वापरली जातीये. म्हणजे आपल्या आजीच्या काळापासून ते आजच्या मॉडर्न युगातही हे त्रिफळा फॅशनमध्ये आहे. एका गोष्टीचा इतर पिढ्यांना इतका उपयोग होत राहणं म्हणजे नक्कीच ती गोष्ट खूपच भारी आहे. त्रिफळा हे तीन फळांच्या संयोजनाने बनलेले असते. प्रत्येक फळाचे प्रमाण आणि त्याचे गुणधर्म एकत्रितपणे त्रिफळा तयार करण्यासाठी वापरले जातात. या त्रिफळामध्ये कोणती तीन फळे असतात बरं? एक, आंबळा. आवळा म्हणजे भारतीय आवळा, जो व्हिटॅमिन सीने समृद्ध आहे. याचा उपयोग पचन सुधारण्यासाठी, प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आणि शरीरातील विषारी घटक कमी करण्यासाठी होतो. दोन, बिभीतक बेहडा. बिभीतक फळ यकृत आणि पचनतंत्रासाठी उपयुक्त असते. यामुळे शरीरातील टॉक्झिन्स काढले जातात आणि फुफ्फुसाचे आरोग्य सुधारणारे गुणधर्म यामध्ये आहेत. तीन, हरितकी. हरितकी पचनतंत्र सुधारण्यास मदत करते. याचा वापर बद्धकोष्ठता दूर करण्यासाठी आणि पचनक्रिया उत्तम ठेवण्यासाठी केला जातो. यातील प्रत्येक फळाचा एकास एक एकास एक अशा प्रमाणात वापर करून त्रिफळा तयार केले जाते, ज्यामुळे यांचे संपूर्ण आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतात. त्रिफळा हे आयुर्वेदातील अत्यंत शक्तिशाली आणि बहुगुणी औषध मानले जाते. त्यांचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत, जे शरीराच्या विविध प्रणालींवर सकारात्मक परिणाम करतात. त्रिफळाचे प्रमुख फायद्याबद्दल आपण आता चर्चा करूयात.
एक, पचनशक्ती सुधारते. त्रिफळा पचनतंत्रावर अत्यंत प्रभावी असते. हे पचन संस्थेला बळकटी देते, अपचन, गॅस आणि ॲसिडिटीसारख्या समस्या कमी करते. नियमित त्रिफळा सेवनामुळे बद्धकोष्ठतेचा त्रास दूर होतो आणि पोट साफ होते. पोट साफ असणे हे संपूर्ण शरीराच्या आरोग्यासाठी महत्त्वाचे आहे आणि त्रिफळा ते सुनिश्चित करते. दोन, डिटॉक्सिफिकेशन म्हणजेच शरीर शुद्धी. त्रिफळा शरीरातून विषारी घटक बाहेर काढून डिटॉक्सिफिकेशन करते. यामुळे यकृताची कार्यक्षमता सुधारते आणि संपूर्ण शरीराची सफाई होते. शरीरातील टॉक्झिन्स दूर झाल्यावर ऊर्जा पातळी वाढते आणि आपण अधिक ताजेतवाने वाटतो. तीन, प्रतिरोधक क्षमता वाढवते. त्रिफळामध्ये असलेल्या पोषक घटकांमुळे शरीराची प्रतिकारक शक्ती वाढते. त्यामुळे सर्दी, खोकला आणि अन्य संक्रमणांपासून शरीराचं संरक्षण होतं. हे एक नैसर्गिक अँटीऑक्सिडंट आहे, ज्यामुळे शरीरातील मुक्त मूलकांचे म्हणजेच फ्री रॅडिकल्सचे हानिकारक प्रभाव कमी होतात. चार, वजन नियंत्रित ठेवते. त्रिफळा वजन कमी करण्यास मदत करते, कारण हे शरीरातील अतिरिक्त चरबी कमी करते आणि चयापचय प्रक्रिया सुधारते. नियमित सेवनामुळे हळूहळू वजन योग्य प्रमाणात येते. यामुळे शरीरावर अधिक ताण न येता आरोग्यपूर्ण वजन कमी होऊ शकते. पाच, डोळ्याचे आरोग्य राखते. त्रिफळाचे नियमित सेवन डोळ्यांच्या आरोग्यासाठी लाभदायक आहे. ही डोळ्यांच्या दृष्टी सुधारण्यास मदत करते आणि डोळ्यांच्या तक्रारी जसे की डोळ्यातील थकवा आणि डोळ्यांचे लाल होणे दूर करते. काही लोक त्रिफळा पाण्याने डोळ्याची स्वच्छ धुण्यासाठी वापरतात, ज्यामुळे डोळे निरोगी राहतात. सहा, त्वचा आणि केसांचे आरोग्य सुधारते. त्रिफळामुळे त्वचा ताजीतवानी राहते, त्वचेवरील मुरूम कमी होतात आणि त्वचा उजळते. यामुळे केस गळणे कमी होते आणि केसांना मजबूती मिळते. त्रिफळा रक्त शुद्ध करून त्वचेला आवश्यक पोषण पुरवतो, ज्यामुळे त्वचेची चमक वाढते. सात, सांधेदुखी कमी करते. त्रिफळामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म आहेत, ज्यामुळे सांधेदुखी आणि शरीरातील सूज कमी होते. हे संधिवातासारख्या आजारांवर गुणकारी आहे. यामुळे सांध्यांच्या हालचाली सुधारतात आणि शारीरिक क्षमता वाढते.
आठ. रक्तशुद्धीकरण. त्रिफळा रक्तातील विषारी पदार्थ काढून टाकतो आणि रक्ताची शुद्धी करतो. यामुळे त्वचेसंबंधी विकार दूर होतात आणि शरीरात उत्साहीपणा येतो. शुद्ध रक्तामुळे त्वचेला पोषण मिळतं आणि यामुळे त्वचा निरोगी व चमकदार बनते. नऊ. मधुमेहावर नियंत्रण. त्रिफळा रक्तातील साखर पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी मदत करू शकते. त्यामुळे मधुमेहीसाठी हे फायदेशीर ठरते. रक्तातील इन्सुलिनची पातळी संतुलित ठेवून मधुमेह नियंत्रणात ठेवते. दहा. मलावरोध दूर करते. त्रिफळा एक नैसर्गिक रेचक आहे. त्यामुळे मलविरोध, बद्धकोष्ठता दूर करून पोट साफ ठेवते. यामुळे पोटात कोणत्याही प्रकारचे दडपण येत नाही आणि पचनक्रिया व्यवस्थित सुरू राहते. अकरा. मानसिक ताण कमी करते. त्रिफळा सेवन केल्याने शरीरावरचा आणि मनावरचा ताण कमी होतो. यामुळे निद्रानाशासारख्या समस्या दूर होण्यास मदत होते. त्रिफळा मनाला शांतता देतो आणि झोपेची गुणवत्ता सुधारतो. बारा. हृदयाचे आरोग्य सुधारते. त्रिफळा रक्तवाहिन्या स्वच्छ ठेवतो. त्यामुळे रक्ताभिसरण सुधारते आणि हृदयाचे आरोग्य टिकवण्यासाठी मदत होते. यामुळे रक्तदाब नियंत्रित राहतो आणि हृदयाशी संबंधित समस्या कमी होतात. तेरा. तोंडाच्या आरोग्यासाठी. त्रिफळा तोंडाच्या आरोग्यासाठी देखील उपयोगी आहे. यामुळे हिरड्या मजबूत होतात आणि तोंडातील बॅक्टेरियाच्या वाढीवर नियंत्रण ठेवले जाते. काही लोक त्रिफळा पाण्याने गुळण्या करतात, ज्यामुळे हिरड्यांची सूज कमी येते आणि दातांचे आरोग्य टिकते. चौदा. सर्वांगीण आरोग्यासाठी. त्रिफळा केवळ एका समस्या सोडवण्यासाठी नाही, तर शरीराच्या संपूर्ण प्रणालीला निरोगी ठेवण्यास मदत करते. याचा नियमित वापर तुमच्या शरीराला एक नवी ऊर्जा देतो, त्वचा आणि केसांची गुणवत्ता सुधारतो आणि शरीराचे संतुलन राखतो. त्रिफळा योग्य परिणाम मिळवण्यासाठी योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने घ्यायला हवे. आयुर्वेदानुसार त्रिफळा घेण्याचे वेगवेगळ्या वेळा आणि पद्धती आहेत, ज्यामुळे त्यांचे प्रभाव वेगवेगळ्या प्रकारे अनुभवता येतात. त्रिफळा रात्री झोपण्यापूर्वी घेणे सर्वात सामान्य पद्धत आहे. यामुळे पचन सुधारते, पोट साफ होते आणि बद्धकोष्ठतेचा त्रास दूर होतो. तर सकाळी त्रिफळा उपाशी पोटी घेतल्यास शरीराची डिटॉक्सिफिकेशन प्रक्रिया उत्तम प्रकारे होते. शरीरातील विषारी घटक बाहेर पडतात, ज्यामुळे त्वचेचा रंग खुलतो आणि शरीरात ताजेतवानेपणा येतो.
तसेच पाचन सुधारण्यासाठी त्रिफळा भोजनानंतर घेतले जाऊ शकते. यामुळे अन्न नीट पचायला मदत होते. तर ही त्रिफळा कशी घ्यावी? एक. त्रिफळा पावडर. एक चमचा त्रिफळा पावडर कोमट पाण्यात मिसळून रात्री झोपण्यापूर्वी किंवा सकाळी उपाशीपोटी घ्या. चवीने कडू असू शकते, पण ते आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. दोन. त्रिफळा कॅप्सूल्स. त्रिफळा गोळ्या किंवा कॅप्सूल स्वरूपात घेतल्यास त्यांची डोस मात्रा सोपी होते. दिवसातून एक किंवा दोन वेळा डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुम्ही ती घेऊ शकता. त्रिफळा काढा डिकॉक्शन. एक चमचा त्रिफळा पावडर एक ग्लास पाण्यात उकळा. ते पाणी थंड झाल्यावर ते प्या. हा काढा सकाळी किंवा रात्री पचनेला मदत करतो. चार. त्रिफळा आणि मध. काही जण त्रिफळा पावडर मधात मिसळून घेतात. यामुळे त्रिफळाची कडवट चव कमी होते आणि मधाच्या गुणधर्मांमुळे आरोग्याचा दुहेरी फायदा होतो. तर मित्रांनो, त्रिफळा हे आरोग्यासाठी किती उपयुक्त आहे हे आपल्याला समजले. शरीराची स्वच्छता अभियान सुरू करायची असेल, पचन सुधारायचं असेल किंवा प्रतिकार शक्ती वाढवायची असेल, त्रिफळा तुमचा हक्काचा साथीदार ठरू शकतो. आयुर्वेदाच्या या प्राचीन देणगीचा लाभ घ्या आणि तुमच्या जीवनशैलीत सुधारणा घडवा. आणि हो, तुम्हाला त्रिफळा घ्यायला सुरुवात केल्यावर कोणते फायदे जाणवले ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आरोग्यदायी राहणं आता झाले सोपं आणि नैसर्गिक. तुमच्या पुढच्या आरोग्याच्या प्रवासासाठी आम्ही नेहमीच तुमच्यासोबत आहोत. धन्यवाद.